नमस्कार मंडळी, तर हिवाळ्याच्या दिवसात काहीतरी गरमागरम खाण्याची मजाच वेगळी असते. तर आज आपण बनवूयात गरमागरम वडापाव आणि त्याचसोबत खाल्ली जाणारी सुकी चटणी. म्हणजे आजचा बेत एकदम भन्नाट आहे. सुरुवात करूयात रेसिपीला. आता काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला वडापावसाठी लागणारं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर साधारण येथे आपण 1 कपभर इतका बेसन घेतलेलं आहे. यात वडापावला क्रंचनेस यावा यासाठी थोडंसं आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. साधारण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकूयात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. आता या सगळ्या मिश्रणाला थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये गाठी होऊ देऊ नका, एकदम स्मूद असं आपल्याला पीठ त्याचं कालवून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ हे जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, मीडियम ठेवा, जेणेकरून आपला वडा हा व्यवस्थित तळला जावा आणि त्याची कोटिंगही व्यवस्थित होईल. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने ठेवायची आहे. तर मंडळी बनवूयात वडापावसाठी लागणारी भाजी. येथे थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, सो त्यासाठी सॉरी. पण येथे आपण कांदा, लसणाची पेस्ट, त्याचबरोबर कोथिंबीर, कढीपत्ता यांना तेलामध्ये परतून घेतलेला आहे. कांदा चांगला परतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण 2 ते 3 बटाटे आपण त्यामध्ये मॅश करून टाकूयात आणि व्यवस्थित त्यांना मिक्स करून घेऊयात. बघू शकता भाजीलाही रंग चांगला आलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर नंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हां, आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये आणखीन लिंबाचा रसही ॲड करू शकता आपल्या आपल्या आवडीनुसार. इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता त्याचमध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड होईपर्यंत आपल्याला याला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने वडापावसाठी लागणारी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तर मंडळी याला साईडला ठेवूयात आणि थंड झाली की त्याचे गोळे बनवून घेऊयात अशा पद्धतीने. तर आता चला बनवायला सुरू करूयात आपला वडापाव. असा एक गोळा घ्यायचा आहे, त्याला या स्लरीमध्ये डीप करायचं आहे, व्यवस्थित कोटिंग करून घ्यायची आहे आणि तेलामध्ये फ्राय करायला सोडून द्यायचं आहे. बसतील तितके वडापाव आपल्याला वडे त्यामध्ये आपल्याला सोडायचे आहेत आणि चांगले गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे साईडला पिठाचा चुरा बनलेला असतो तोही आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे, कारण याचीच चटणी आपण पुढे बनवणार आहोत जी वडापावसाठी खाल्ली जाते खास करून. सो अशा पद्धतीने आपले वडे बनवून तयार होत आहेत. चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे आणि मंडळी मस्तपैकी कलर आलेला आहे. तर यांना आता काढून घेऊयात आणि जो चुरा पडलेला आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे.
वडे काढून घेऊयात. आता जो चुरा निघालेला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. त्यामध्ये आपल्याला लसण टाकायचं आहे. 4 ते 5 पाकळ्या लसण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, म्हणजे मीठ आधीच थोडंसं या पिठामध्ये आहे त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आहे. 1 चमचाभर लाल तिखट टाकायचं आहे आणि याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम डिट्टो तशीच दिसणारी आणि त्याच चवीची आपली ही चटणी बनवून तयार आहे. कधी जर मन केलं तर अशा पद्धतीने चटणी आणि वडापाव नक्की बनवून बघा. तर चला वडापावला त्याच्या मूळ रूपात आणूयात. पावाला मधून आपल्याला फाक करून घ्यायची आहे, चटणी टाकून घ्यायची आहे आवडते तितक्या प्रमाणात आणि त्यामध्ये वडा ठेवून गरमागरम त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. तर मंडळी काय म्हणताय, आवडला ना व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा, अन्न वाया घालू नका. धन्यवाद.